जे दोन दिवसात छोटे मोठे जे घटना झाले त्यांना मोठ्या करण्याचा प्रयत्न काही लोकांनी केलेला आहे पण भिवंडी शहरामध्ये दोन्ही बाजू मुस्लिम असो हिंदू असो वेगळे धार्मिक धर्माचे लोक असतील त्यांनी एकदम चांगली पद्धतीने सर्वांना एकत्र घेऊन ही सिच्युएशन हँडल केलेली आहे त्याच्यामध्ये पोलीसचा पण एकदम चांगला सहयोग हो आहे आज जे मी तुम्हाला भेटायला आलो आहे माझा उद्देश काय की आपण भिवंडीकर आहोत भिवंडीला प्राधान्य देऊन सर्व समाजाला एकत्र करून मी सर्व समाजाला सर्व धार्मिक गुरूंना पोलिटिकल जे लोकप्रतिनिधी आहे जे पक्ष आहेत त्यांना विनंती करतो आहे की एकत्र बसून भिवंडीमध्ये एक चांगला मातरन आपण मेंटेन करू आणि मेंटेन केलेलं आहे मला असं वाटतं आहे जे छोटे मुद्दे झालेले आहेत यापूर्वी या आता याचा पुढे असं काय होणारच नाही आपण सर्व एक एकत्र एक राहून आपण एकत्र एक सहभाग करून भिवंडीमध्ये शांतता ठेवून भिवंडीकरांसाठी कारण शेवटी कुणाचं नुकसान आहे रोज जे काम करतात त्यांचं नुकसान आहे तर आपण एकत्र एक होऊन ते चांगलं वातावरण ठेवू असं मला वाटतं आहे बघा ते भाग शासनाचा आहे मला तर वाटत नाही एक चांगल्या पद्धतीने सगळं चाललं होतं पण ते पण आता इग्नोर करून आपण पुढे चालू जे डी सी पी साहेब आले त्यांच्याशी पण बोलणं झालं आहे सी पी साहेबांशी पण बोलणं झालं आहे सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांशी पण माझं बोलणं झालं आहे सर्वांचा सहयोग आहे सर्वांचा एकच उद्देश आहे की भिवंडीमध्ये शांतता राहावी जे नॉर्मल लाईफ आहे तेच चालावं आणि आज तेवढं वातावरण पण कसं तसं नाही आहे मला वाटतं आहे सर्वांचे सहयोग एकत्र घेऊन आपण एक चांगलं वातावरण करून पुढे नॉर्मल लाईफकडे जाऊ भिवंडीकरांना नागरिकांना सर्वांना विनंती आहे की जी अफवा परस पसरली जात आहे त्याला तुम्ही बळी पडू नका शांतता आहे फक्त काही एखादा व्हिडिओ इथे इथे चालवून लोकांना उत्साहित करण्याचा प्रयत्न होत आहे तिथे तुम्ही बघू नका तुम्ही पोलिसांच्या संपर्कात राहा नॉर्मल सगळं चाललेलं आहे आणि विनंती आहे सर्वांचा आदर करून पुढे चालावा आणि आपण भिवंडीसाठी काम करा